माझी लाडकी बहीण योजना टिकवणं शक्य नसल्याचं विरोधी पक्ष सांगत आहेत, पण अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख आहे, तोच माझा स्वाभिमान आहे, असं म्हणत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारचे अध्यक्ष ajit pawar यांनी Vidhan Sabha निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. मात्र 5 वेळा उपमुख्यमंत्री बनलेल्या अजित पवारांसाठी आगामी Vidhan Sabha लढाई तितकीशी सोपी राहिलेली नाहीये. या उलट त्यांच्यासमोर अनेक मोठी आव्हानं आहेत, जी यशस्वीरित्या पार न केल्यास त्यांचं राजकीय अस्तित्व धोक्यात येऊ शकतं, असं राजकीय विश्लेषक सांगतायत. याच पार्श्वभूमीवर ajit pawar यांनी आता आगामी Vidhan Sabha निवडणुकीसाठी खाजगी राजकीय रणनीतिकार नियुक्त केल्याची माहिती आहे. रणनीतिकार म्हणजे स्ट्रॅटेजिस्ट, जो की निवडणुकीत पक्षाची आणि उमेदवाराची रणनीती आखतो. प्रशांत किशोर, अमित मालवीय, सौरभ व्यास अजून अशी भरपूर नावं आहेत जी भारतात पॉलिटिकल कॅम्पेन करतात, राजकीय नेत्यांसाठी वॉर रूम सेट करतात. तसाच काही डाव ajit pawar यांनी आखल्याचं बोलल्या जातंय. याच पक्षाच्या निवडणुकीचा प्रचार, सोशल मीडियावरील वावर, पत्रकार परिषदेतील मुद्दे, आमदारांनी मतदारसंघात कोणते कार्यक्रम घ्यावे असे अनेक मुद्दे असतात. याचाच भाग म्हणून येत्या 8 ऑगस्टपासून ajit pawar राज्यभरात जनसन्मान यात्रा काढणार आहेत. यावेळी ते सरकारी योजनांची माहिती घेऊन जनतेसमोर पोहोचतील. यावेळी ते उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री म्हणून तर जातीलच, पण एका पक्षाच्या अध्यक्ष म्हणून ते या यात्रेच्या माध्यमातून संघटन शक्ती सुद्धा मजबूत करू पाहतील यात शंका नाही. लोकसभेतील अनपेक्षित निकाल आणि पक्षाची प्रतिमा सकारात्मक करण्याच्या दृष्टीने ajit pawar यांच्यासाठी हा प्रचाराचा दौरा महत्त्वाचा तर आहेच, पण याशिवाय ajit pawar यांना आपल्यासमोर असलेल्या आव्हानांना पार करण्यासाठी पुढचे 2.5 महिने त्यांच्यासाठी परीक्षेचा काळ असल्याचं विश्लेषक सांगतायत. ajit pawar यांच्यासमोर नेमके कोणते आव्हान आहेत ते बघूया, त्याचाच आढावा घेणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta. थोडक्यात पण महत्त्वाचं. सगळ्यात महत्त्वाची कसोटी अजित पवारांना द्यावी लागणारे ती म्हणजे प्रतिमा सकारात्मक करण्याची. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान यात्रेबाबतच्या नुकत्याच पार पडलेल्या पत्रकार परिषदेत लाडकी बहीण योजनेचा उल्लेख बॅनरवरती करण्यात आला होता. मात्र यात मुख्यमंत्री हा शब्द टाळल्याचं दिसलं. तसंच ajit pawar यांनीही स्वतः या योजनेसंदर्भात नुकतीच ट्विटरवर पोस्ट केली, त्यातही त्यांनी मुख्यमंत्री हा उल्लेख केलेला नाहीये. या उलट आपण अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून ही योजना यशस्वी करून दाखवणार आहोत यावर त्यांनी भर दिलाय. अर्थमंत्री म्हणून ajit pawar यांनी नुकत्याच राज्याचा अर्थसंकल्प सादर केला, ज्यात त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, युवा कार्य प्रशिक्षण योजना अशा लोकप्रिय योजना जाहीर केल्या. त्यातली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही लोकप्रिय ठरली. मात्र या योजनेच्या नावात मुख्यमंत्री शब्द असल्याने महायुतीतल्या भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला राजकीय क्रेडिट घेताना जरा तारांबळ उडताना दिसतीये.
शिवाय या योजनेचं श्रेय घेण्यासाठी महायुतीतल्या पक्षांमध्ये एक प्रकारची स्पर्धा दिसून येते, कारण या लोकप्रिय योजनेचा राजकीय फायदा कोणाला होईल असा प्रश्न राजकीय वर्तुळात सध्या चर्चेचा विषय आहे. ajit pawar यांनी भाजपसोबत युती केल्यानंतर त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मूळ विचारधारेबाबत त्यांनी जनतेत पुन्हा जोरात प्रचार केला पाहिजे. फुले शाहू आंबेडकर हीच विचारधारा पक्षाचा गाभा आहे, जो युतीत आल्यानंतर आता बदललेला नाहीये, असा संदेश त्यांनी लोकांपर्यंत रुजवला पाहिजे, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते यांनी मांडलंय. यामुळे ajit pawar यांना आपली जुनी प्रतिमा वाचवावी लागणार आहे आणि फुले शाहू आंबेडकर ही प्रतिमा जपावी लागणार आहे. भाजपसोबत असूनही दलित, आदिवासी, ओबीसी, मुस्लिम मतदार पुन्हा मिळवण्यासाठी त्यांना काम करावं लागणार आहे. या सर्वच कारणांसाठी ajit pawar यांची ही यात्रा आणि या यात्रेच्या माध्यमातून लोकांपर्यंत योजनांसह आपली विचारधारा पोहोचवण्याचं काम करण्याचं नियोजन आहे. दुसरं महत्त्वाचं आव्हान असणारे ते म्हणजे विधानसभा इलेक्शनपर्यंत आमदारांना आपल्यासोबत बांधून ठेवणं. ajit pawar यांनी पक्षात बंड करून आता वर्ष उलटलं. त्यांनी दावा केल्याप्रमाणे त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमदारही मोठ्या संख्येने आले. सुमारे 40 आमदारांचं समर्थन आपल्यासोबत असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी आतापर्यंत अनेकदा सांगितलंय. परंतु लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता मात्र ajit pawar यांच्यासोबत गेलेले आमदार काय निर्णय घेणार हा मोठा प्रश्न आहे. ajit pawar यांचा बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये नुकतंच मोठ्या संख्येने माजी महापौर आणि इतर पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. विधानसभेच्या तोंडावर पिंपरी चिंचवडमधून 4 पदाधिकारी आणि 24 जणांनी sharad pawar यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. हेच आव्हान ajit pawar यांच्यासमोर आताही आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ajit pawar यांच्यासोबत असलेले आमदार त्यांच्यासोबत कायम राहणार का की पुन्हा sharad pawar यांच्याकडे परतणार, हाही मोठा प्रश्न आहे. आणि अजून एक मेजर आव्हान ज्यावर नेहमी युती आघाडीचं भवितव्य असतं ते म्हणजे वाटाघाटीचं, अर्थात जागा वाटपाचं. लोकसभा निकालानंतर ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबाबत आणखी एक राजकीय विश्लेषण केलं गेलं, ते म्हणजे ajit pawar गटाचा युतीला फारसा फायदा होऊ शकलेला नाही. यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सलग 2 वेळा त्यांच्या मुखपत्र असलेल्या the organiser आणि विवेकच्या माध्यमातून लोकसभेच्या निकालाचं खापर ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर फोडले. त्यामुळे आगामी काळात युतीत टिकून राहणं आणि भाजपसोबत जागा वाटपात वाटाघाटी करणं हे ajit pawar यांच्यासाठी सोपं नाहीये. तर ही आव्हानं आणि समीकरणं ajit pawar यांच्या पक्षापुढे आहेत. त्यामुळे आता या सर्व आव्हानांना ajit pawar पार करू शकतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.